नमस्कार मित्रांनो, कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांनी मागे उपोषण केले होते. त्यांना आम्ही कर्जमाफी देऊ असे सरकारकडून लेखी आश्वासनही दिले होते, पण अद्यापपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी ही करण्यात आलेली नाही. त्यामुळे पुन्हा एकदा बच्चू कडू यांनी महाएल्गार आंदोलन सुरू केलेले आहे. संपूर्ण कर्जमाफीच्या मागणीवर सरकारला घेरण्यासाठी माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी 28 तारखेपासून महाएल्गार आंदोलन बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली 28 तारखेपासून नागपुरात महाएल्गार आंदोलन सुरू होणार आहे. हे आंदोलन खापरी येथील केंद्रीय कापूस संशोधन संस्थेजवळील मैदानात होणार आहे. संपूर्ण कर्जमाफीची मागणी पूर्ण होईपर्यंत हे आंदोलन मागे घेण्यात येणार नाही असा इशारा बच्चू कडू यांनी दिलेला आहे. मग राज्य सरकार या मागणीवर काय भूमिका घेणार आणि या आंदोलनातून खरंच कर्जमाफीचा मार्ग मोकळा होईल का, हे आता येत्या 8-10 दिवसात समोर येणारच आहे. पण राज्यात सध्या यावर्षी पावसाने खूप मोठा धुमाकूळ घातल्यामुळे महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकरी हे कोलमडून गेलेले आहेत. सोयाबीन, कापूस, मका, उडीद, मूग यासारखी तसेच फळबागा आणि ऊस शेती ही खूप मोठी नुकसानीत गेलेली आहे. कारण जास्त पाऊस असल्यामुळे कुठल्याही पिकाला अपेक्षित उतार मिळालेला नाही किंवा असे बरेच शेतकरी आहेत की ज्यांचे संपूर्ण पीक हे उद्ध्वस्त झाले किंवा वाहूनच गेले. मग अशा परिस्थितीत राज्य सरकारने कर्जमाफी द्यावी ही मागणी लावून धरून माजी राज्यमंत्री बच्चू कडू हे आता पुन्हा एकदा आंदोलन करत आहेत. संपूर्ण कर्जमाफी होईपर्यंत आंदोलन मागे घेतले जाणार नाही असा इशाराही बच्चू कडू यांनी दिलेला आहे. महाएल्गार आंदोलनात हजारो ट्रॅक्टर घेऊन शेतकरी आज निघालेले आहेत. आज वर्धा येथे मुक्काम केलेला असून उद्या नागपूरकडे कूच करणार आहेत. शेतकऱ्यांना शेतीमाल हमीभावापेक्षा कमी किमतीत विकावा लागतो. शेतकऱ्याच्या वेदना सरकारपर्यंत पोहोचत नाहीत. शेतकरी आता अधिक कर्जबाजारी होत आहे, तरीही कर्जमाफीची योग्य वेळ शासनाची येत नाही, हे दुर्दैव असल्याची टीका बच्चू कडू यांनी केलेली आहे. 3000 रुपयांनी सोयाबीन विकावे लागते आहे तर 6000 रुपयांनी कापूस विकावा लागतोय, यावर कुणीही बोलत नाही. राज्यातील शेतकऱ्याची अवस्था अत्यंत वाईट असून त्यांना आत्महत्या करण्याची वेळ येत आहे असेही ते म्हणाले. गेल्या जून महिन्यात बच्चू कडू यांनी मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन केले होते. शेतकरी कर्जमाफीसाठी विविध 17 मागण्यासाठी हे आंदोलन पुकारले होते. सरकारच्या लेखी आश्वासनानंतर बच्चू कडूंनी अन्नत्याग आंदोलन स्थगित केले होते. पण आता मुख्यमंत्र्यांना नागपुरात घेरण्याचा, घेराव घालण्याचा आणि सरकारला कोंडीत पकडण्याचा बच्चू कडू यांचा प्रयत्न आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी यासाठी हे आंदोलन करण्यात येत असून शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफी देणे गरजेचे आहे आणि या आंदोलनातून कर्जमाफी मिळावी हीच अपेक्षा करूया. धन्यवाद.